आनंदराव धोंडे उर्फ बाबाजी महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर गुलाबराव मंडलिक यांचा सेवापूर्ती समारंभ थाटात संपन्न. कडा येथील आनंदराव धोंडे उर्फ बाबाजी महाविद्यालय येथे गेली 34 वर्ष हिंदी विषयाचे प्राध्यापक म्हणून उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष तथा माननीय भीमराव धोंडे साहेब यांनी या सेवापूर्ती सोहळ्यास उपस्थित राहून प्राध्यापक डॉक्टर गुलाबराव मंडलिक यांचा सपत्नीक सत्कार केला. याप्रसंगी कडा महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक व प्राचार्य डॉक्टर हरिदास विधाते, प्राचार्य डॉक्टर वाघ, प्राचार्य डॉक्टर चंद्रकांत मंडलिक व आदी उपस्थित होते. यावेळी माजी आमदार भीमराव धोंडे या प्रसंगी बोलताना सांगितले की प्राध्यापक डॉक्टर गुलाबराव मंडलिक यांनी आपली संस्था मोठी होण्यासाठी मोठे योगदान दिले आहे. आपल्या संस्थेतील प्राध्यापक, प्राचार्य यांचा एकही मुलगा IAS अधिकारी का होत नाही? आपल्या संस्थेतून शिक्षकांचे भरपूर मुले अधिकारी झाले पाहिजेत. बहुतांश शिक्षक प्राध्यापक हे सेवानिवृत्त झाल्यानंतर आपल्या गावीच शेतीकडे वळत असल्याचं चित्र दिसत आहे. पण प्राध्यापकांनी शेतीबरोबर नवनवीन विषयात अभ्यास करून काहीतरी नवीन शोध लावायला हवा असं मला वाटतंय. तसेच आपल्या प्राध्यापकांना मुलं शोधण्यासाठी गावोगाव जावे लागते ॲडमिशनसाठी, ही खूप मोठी शोकांतिका आहे. तुम्ही असे दर्जेदार शिक्षण द्या, मुलं आपलं कॉलेज शोधित आले पाहिजे. लातूरला किती विद्यार्थी आपले जातात, मग असं शिक्षण आपल्या संस्थेत का होत नाही याची मला खूप खंत वाटते. आपल्या शाळेत ॲडमिशनसाठी परीक्षा झाली पाहिजे, जास्तीत जास्त गुण असलेच विद्यार्थी प्रवेश मिळाला पाहिजे. यासाठी शिक्षकांनी खूप मेहनत करून गुणवत्ता वाढली पाहिजे, असं प्रतिपादन माजी आमदार भीमराव धोंडे यांनी केलं. यावेळी गुलाबराव मंडलिक सरांचे सर्व पाहुणे उपस्थित होते.
साहेब या ठिकाणी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत आपण केलेलंच आहे, तरी आपल्या सर्वांच्या वतीने टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करू. या ठिकाणी उपस्थित आपल्या शेजारील म्हणजे मिरजगाव येथील महात्मा फुले महाविद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय CR Mandlik sir, त्याचप्रमाणे भगवान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वाघ सर, आजचे सत्कार मूर्ती प्राध्यापक डॉक्टर गुलाबराव मंडलिक सर आणि सौ मंडलिकताई, या ठिकाणी उपस्थित ताजने साहेब, त्याचप्रमाणे ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी सर्व मान्यवरांचं महाविद्यालयाच्या वतीने स्वागत करतो. या ठिकाणी 9:30 वाजताच आम्ही हा प्रोग्राम सुरू केलेला आहे आणि सहकाऱ्यांना आपल्या भावना व्यक्त करायच्या असतात, आठवणी या ठिकाणी जागवायच्या असतात आणि मान्यवर आल्यानंतर त्याला वेळ कमी पडतो, तेव्हा बहुतेक जणांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
नाही, जर तुमचे कोणी राहिले असले.
आम्ही उरकून घेतो, तुम्ही चालू द्या.
नाही, दोन सगळं उरकलं नाही, बोलणं झालंय.
नाही नाही तर बोलूया परत परत एकदा बोलायला संधी नाही ना. लास्ट आहे.
बहुतेक जणांचं 9:30 पासून बोलणं चालू होतं आणि सरांचा गौरव या निमित्ताने सहकाऱ्यांच्या बोलण्यातून झालेला आहे. हा 34 वर्षाचा कार्यकाळ या ठिकाणी गेलेला आहे. खरं म्हणजे वर्ष जरी 34 असले 3 वर 4, पण 3 आणि 4 मध्ये जर थोडं अंतर टाकलं तर त्या ठिकाणी आम्हाला असं वाटतं की 3-4च वर्ष झालेले आहे. अशा स्वरूपाचा हा काळ त्या ठिकाणी झटपट गेलेला आहे. सरांच्याबद्दल व्यक्त केलेलं आहे. मध्यंतरी माझ्याकडे लातूरवरून पाहुणे आलते, तेव्हा मी बाहेर गेलो, त्या काळातले पण भाषणं मी तिकडनं ऐकत होतो. तर सरांचं काम या ठिकाणी, सरांचं काम, सरांचा स्वभाव आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी व्यक्त झालेला आहे. मी त्या पलीकडची थोडी पार्श्वभूमी या ठिकाणी सांगतो. सर या ठिकाणी.
गुलाबरावजी मंडलिक यांचा सपत्नीक सत्कार होत आहे मान्यवरांच्या हस्ते. आपण टाळ्यांचा गजरात त्यांचा शुभेच्छा देऊया. कृतार्थ झाले जीवन तुमचे कळ्यांची फुले करताना, गंधित झाला समाज उजळीत ती भरताना, कर्तृत्वाचा ठेवा सोडून आज जाताना, भरून आले हृदय आमचे निरोप तुम्हा देताना.
हिंदी विषयाचे गाढे अभ्यासक आमचे बंधू डॉक्टर गुलाबराव मंडलिक सर यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून रंगमंचावर उपस्थित आष्टी तालुक्याचे झुंजार नेतृत्व करणारे करत आहेत माजी आमदार माननीय भीमरावजी धोंडे साहेब, महाविद्यालयाचे प्राचार्य माझे स्नेही डॉक्टर विधाटे सर असतो. कारण जसं समुद्रामध्ये किंवा नदीमध्ये जे शिप चालतं त्या शिपचा, जहाजाचा कॅप्टन जसा महत्वाची भूमिका पार पाडत असतो, कारण तो ज्ञानी असतो, त्याला टेक्नॉलॉजीचं ज्ञान असतं, म्हणून तो हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी असलेले प्रवासी एका टोकाकडून हजारो लाखो मैलांचा प्रवास करून त्यांना सुरक्षित असंख्य लाटा त्याचप्रमाणे समाजात वावरत असताना अनेक अडीअडचणी असतात, मॅनेजमेंट असतात, प्राध्यापक असतात, प्रशासन असतं, समाज असतो. त्या ठिकाणी जेव्हा चांगली गोष्ट घडत असते तेव्हा वाईट गोष्टी देखील घडत असतात. बनविण्यामध्ये अतिशय महत्वाचं आहे. मित्रांनो, अमेरिकेतील पेंटॅगॉनचा जर विचार केला तर त्या संशोधकांनी पार पाडलेली आहे. म्हणून शिक्षकाला देवतेचं, देवाचं रूप आपल्या समाजाने, हिंदू धर्माने, सर्व जाती धर्माच्या लोकांनी दिलेलं आहे. निमित्ताने आमचे बंधू गुलाबराव मंडलिक, आमच्या वहिनी यांना भावी आयुष्यासाठी मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, आमच्या रुरल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर AB Chede साहेब, सर्व संस्था पदाधिकारी, माझे सर्व प्राध्यापक, माझ्याबरोबर इथे डॉक्टर माने सर आलेले आहेत, जाधव सर देखील आलेले आहेत, आमचे प्राध्यापक, प्राथमिकेतर कर्मचारी, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, विद्यार्थी व आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो. Thank you very much.
धन्यवाद सर.
यानंतर या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले दीपक भैया गरुड यांना विनंती आहे. दीपक भैया गरुड अध्यक्ष यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. मी माननीय धोंडे साहेब यांना विनंती करतो की दीपक भैया यांचं पुष्पगुच्छ देऊन त्या ठिकाणी स्वागत करावं. त्याचबरोबर या कार्यक्रम माननीय सोनटके आपण पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. यानंतर
आज या ठिकाणी प्राध्यापक मंडलिक सर हे निवृत्त होत आहेत आणि त्यांना निरोप देण्यासाठी आपण सर्व जमलेलो आहोत. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मिरजगाव येथील महाविद्यालयाचे प्राचार्य दुसरे मंडलिक सर, वाघ सर, त्याचप्रमाणे इलाते सर, व्यासपीठावर उपस्थित असलेले पत्रकार आणि समोर बसलेले सर्व प्राध्यापक प्राध्यापिका, मंडलिक सरांचे नातेवाईक, आलेले आहेत, त्यांना घेऊन जाण्यासाठी गावाकडं. इथं राहायचं आहे. रिटायर झाल्यावर अपेक्षा चांगली व्यक्त केली यांनी की रिटायर झाल्यानंतर लिखाण करावं, वेळ भरपूर मिळतो, हिंदी विषय किती सुंदर आणि गोड आहे. जगात सर्वात जास्त हिंदी बोलणारे लोक आहेत. आपल्या देशातल्या 10 राज्यामध्ये लोक हिंदी बोलतात आणि आपली राष्ट्रभाषा पण हिंदी. तर हिंदीवर भरपूर लिखाण असतं. मी त्यांना विचारलं बसल्या जागेवर, हिंदीमध्ये काही कथा वगैरे लिहिल्यात का आपण? ते म्हणले आता मी सप्तसूत्र चळवळीवर काम करणार आहे. तर त्याचे काही पुस्तकं लिहिलेत का? ते म्हणले आता नंतर लिहायचेत मला ते. मग इथं केलं तरी होतच ना. त्यासाठी तिकडं कोल्हापूरच्या घोडावरच्या शाळेवरच्या माळावर जाऊन तिथं झाडाशिवाय आणि पाखराशिवाय काही नाही, गेलेली मुलं आहेत. जनरल नॉलेज त्यांना, समाज जीवनाचं जनरल नॉलेज त्यांना कधी मिळणार नाही, मिळू शकत. त्यामुळं आपले इथं मुलं असं कोणतरी करायला पाहिजे. विभाग आहे इथं, विद्यार्थी आहेत आणि नॉन ग्रांटेड कॉलेज आपले तिथं तर प्राध्यापकच नाही, त्यांना बिचारांना काय दोष द्यायचा? त्यांना पगार नसल्यामुळं ते येत नाही, त्यांच्याकडून अशी अपेक्षा नाही आहे. परंतु मला असं वाटायचं की आपल्या हायस्कूलमध्ये एखादं हायस्कूल असं असावं की ज्याला प्रवेशच मिळत नाही, ज्याला प्रवेश मिळण्यासाठी मुलांना मला येऊन भेटावं लागेल की सर कसल्या परिस्थितीत माझ्या मुलाला ॲडमिशन द्या. आणि असं एका आपल्या शिक्षकांनी केले. सुरेश बोडकेला ॲडमिशन देण्यासाठी त्यांनी नोटीस काढली की ह्या शाळेत परीक्षा घेण्यात येईल, 515 मुलांनी परीक्षा दिली, घ्यायचे फक्त 100 मुलं, 425 मुलं कुठं जाणार? आम्हाला आज सकाळी मला एक वकील भेटले आणि त्यांनी सांगितलं की माझा मुलगा मी लातूरला ठेवला होता, नाही प्रवरला रुलीने ठेवला होता आणि त्याला आता तिकडून काढायचे, पंडितमध्ये ॲडमिशन द्या. तर मी बोडकेला फोन लावला, ते म्हणलं एका एका वर्गात बळच 72 जण बसवले, असायला पाहिजे 40, 72, बाकडी ठेवायला जागा नाही, कसं काय ॲडमिशन देत नाही, कुठं बसू, उभं राहून लेक्चर ऐकावं लागेल. म्हणजे असं थोडंसं त्यांनी करायचा प्रयत्न केला. मग आपल्या एखाद्या सिनियर कॉलेजमध्ये असं का होऊ नये? कशाला ते मर्सिडीज कॉलेज आहे पुण्याला, 11वी बारावीचं, फी किती? 30 लाख. 11वीच्या मुलांना 30 लाख रुपये फी आहे, ॲडमिशन मिळत नाही. असं काय शिकवतात ते? आपला सिलेबस शिकवतात ना, दुसरं काय शिकवणार आहेत ते? दुसरं काय, मोठं ग्राउंड, मोठी हिरवळ झाडी, तो प्राचार्य येतो कॉलेजमध्ये, मागं पुढे एक गाडी पायलट, मागं एक गाडी, मध्ये बसून येणार, टाळबी घालून, सर आले सर आले.
30 लाख शेतकऱ्याच्या मुलाला शक्य आहे का 30 लाख? 30 लाख रुपये भरून 11वीला ॲडमिशन घेऊ शकतो का? घेतच नाही. मग ते उद्योगपतीची मुलं घेतील. आपण जर आता आपण तो विचारच करायचा नाही, आपण ह्या वर्गात यावं, शेतकरी वर्गात. आपल्या मुलांना चांगलं शिक्षण इथंच दिलं पाहिजे आणि ते तसे बनवलं पाहिजे. आणि तुमचंही कॉलेज आनंदराव धोंडेचं, तुम्ही म्हणले राज्यात देशात प्रसिद्ध आहे. माझ्या दृष्टीने मला ते संस्थेचा अध्यक्ष नात्याने तुमच्याकडून मला अशा अपेक्षा आहेत, इथं ॲडमिशनच मिळालं नाही पाहिजे, इथं मार्कावर ॲडमिशन पाहिजे आणि ज्याला जास्तीत जास्त मार्क्स त्यालाच प्रवेश. बोर्डच लावता आला पाहिजे, मार्काशिवाय प्रवेश नाही. तर काहीतरी गुणवत्ता निर्माण होईल, त्याचं महत्त्व वाढेल. नाहीतर विद्यार्थी शोधी जर प्राध्यापक गावगाव फिरायला लागले गाडी भाड्याने करून, नाहीतर त्यांच्याकडे सगळीकडे गाडी आहे. तेव्हा मला म्हणले मी टाकळसिंगला गेलो, पारगावला गेलो, विद्यार्थी पाहायला गेलो होते मी, साक्ष जवळच आहे, खोटं बोलत नाही मी. ते म्हणले पारगावला गेलो, टाकळसिंगला गेलो, ही वेळ तुमच्या का आली? यायला नाही पाहिजे ना. तुम्ही जर चांगली गुणवत्ता दिली तर तुमच्याकडून नगर काय पुण्याची मुलं येतील, कुठले बी येतील, पण तशी गुणवत्ता द्यायला पाहिजे. मला असं वाटतं ह्या निरोप समारंभाच्या निमित्ताने माझी संस्थेचा अध्यक्ष नात्याने मी ही अपेक्षा केली आहे. विद्यार्थ्यांनी सांगितलं बरीच रिटायर व्हायला लागलेली आहेत, रिटायर माणसाकडून किती अपेक्षा करायची हा प्रश्नच आहे ना. आता रिटायर जे कोणी आहे त्यांनी करावं. रिटायर लोकांनी आता पुढचं आयुष्य जे 30-40 वर्ष तुम्हाला आणखी मिळणार आहे, म्हणजे 58-60, आता 100च्या आत बहुतेक कोणी जातच नाही. कॅन्सर झाला, लिव्हर खराब झाला, किडनी खराब झाला तरच. आता यांच्याकडे जर पाहिल्यानंतर म्हणले असं वाटतं की माणूस रिटायर सारखा आहे म्हणून. हां, प्रकृती चांगली आहे ना, बॉडी चांगली, उंची चांगली, फक्त अभ्यास कमी पडलेला आहे. चेहऱ्यावर बुद्धिमत्तेचं तेज वाटत नाही मला. वाटतं तुम्हाला काय वाटतं मला माहित नाही, पण मला सांगायला पाहिजे ना, चेहऱ्यावर बुद्धिमत्तेचं तेज, आपला आत्मविश्वास कधी वाढतो की आपल्याला नॉलेज असल्यानंतर आपण त्या विषयात डीप असेल तर आपल्याला एक वेगळा आत्मविश्वास असतो. तसा आत्मविश्वास त्यांच्यात मला वाटला नाही, कारण बसल्या बसल्या मी त्यांना विचारलं आता पुढं काय, आता मला सांगा, सत्यशोधक चळवळ, सत्यशोधक चळवळीचे पुस्तक किती आहेत?
विद्यावाचस्पति चंद्रकांत जी मंडलिक नूतन महात्मा फुले विद्यालय मिरजगांव से पधारे हैं। उनके साथ भगवान कॉलेज से पधारे हुए विद्यावाचस्पति वाघ जी, उनके साथ साथ हमारे महाविद्यालय के प्रधानाचार्य जी डॉक्टर विधाते जी, श्री राम कनिष्ठ महाविद्यालय के प्रधानाचार्य दानवे जी, हमारे रिश्तेदार प्रवरा लोनी से प्रवरा बैंक के मैनेजर ताजली साहब जी,
सभी उपस्थित बोलो.
सभी मंच पर विराजमान प्रमुख अतिथि एवं खास रूप से एकादशी महिला बचत गुट की महिलाएं और उनके साथ साथ पधारे हुए देवियों और सज्जनों, अभी अभी जिक्र किया गया कि लगभग 3.5 दशक से इस गांव का, इस कॉलेज का, इस समाज का और मेरा ऋणानुबंध रहा है। अब बोलने के लिए तो बहुत कुछ है, लेकिन समय की पाबंदी है, इसलिए मैं मेरा वक्तव्य संक्षेप में कर दूंगा। कहा जाता है आमतौर पर कि अध्यापक जो होता है, अध्यापक एक सोशल इंजीनियर होता है। सोशल इंजीनियर वास्तविक तौर पर देखा जाए तो एक आध इंजीनियर की गलती हो गई तो एक आध पुल ढहने की संभावना होती है, दुर्घटना होने की संभावना होती है। एक आध डॉक्टर की गलती हो गई तो एक आध मरीज मरने की संभावना होती है। लेकिन मेरे विचार में एक आध अध्यापक की गलती हो गई तो पीढ़ियां बर्बाद होने की संभावना है। आप जानते हैं कि ये कॉलेज जब शुरू हुआ 13 जुलाई 1990 में और मैं यहाँ आया और बहुत सारी समस्याओं ने घेरा था। ऐसी स्थिति में अध्यापकों को कोई तनख्वाह देनी है तो ये तनख्वाह धोंडे साहब जी अपने जेब से देते थे। शायद ये नई जो पीढ़ी है, इस नई पीढ़ी को इसके बारे में कुछ जानकारी शायद नहीं होगी। अभी हमने साहब जी इस प्रकार का शब्द प्रयोग किया, लेकिन उनका हमारे सहयोगी तथा हमारे साथ उनका जो व्यवहार है, ये व्यवहार बिल्कुल मित्रतापूर्ण है। जिंदगी में मैंने सिर्फ ये दो चार लोगों का अनुकरण किया है और उनसे मैं प्रेरणा लेता हूँ। उनमें पहले है रामायणकार धोक महाराज जी, दूसरे है बाबा महाराज सातारकर जी, तीसरे है प्रधानाचार्य शिवाजीराव भोसले जी और आदरणीय भीमराव धोंडे जी। इनसे मैं प्रेरणा लेता हूँ।
और रही बात समाज कार्य की, और मैं अपने आप को ज़्यादा हीरो नहीं समझना चाहता, इसलिए मैं अपनी औकात के अनुसार थोड़ा बहुत समाज कार्य करता हूँ। और हर साल दिवाली के त्यौहार के दिन मैं जो यहाँ का शमशान है, इस शमशान में जो उपेक्षित परिवार रहता है उसके लिए मिठाई लेकर दे देता हूँ भेंट के रूप में। इसके साथ साथ जो उपेक्षित समाज की महिलाएं हैं उन महिलाओं से राखी बंधवाता हूँ और उनको आर्थिक सहयोग देता हूँ। लगभग 13 हमारे रिश्तेदार के बच्चे मैंने यहाँ पढ़ाए हैं। उनका खाने पीने का खर्च, कॉलेज की फीस मैंने भरी है। और इसके साथ साथ हमारी जो संगिनी है उसका भी महत्वपूर्ण योगदान रहा है। तो बाकी लोग सब गंभीरता से देख रहे हैं, काफी गंभीरतापूर्ण सा वातावरण माहौल हो गया है, लेकिन मैं तो गंभीर नहीं हूँ। शायद आप सोच विचार करते होंगे कि सर काफी इमोशनल नजर आ रहे हैं, वैसा कुछ नहीं है। मुझे एलर्जी है, धूल की एलर्जी होने के कारण मेरे आंखों से आंसू आते हैं। तो इस प्रकार की गलत फहमी न करें कृपा करके। तो बहुत कुछ मुझे सीखने को मिला यहाँ के माहौल में, यहाँ के गांव में।